तांत्रिक घटक कसे अभ्यासावे, तांत्रिक घटकासाठी कोणकोणती पुस्तके वापरावीत, ग्रामसेवक भरतीत तांत्रिक घटक इतका का महत्त्वाचा आहे? तुमच्या मनातील या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आले नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. तर आपण सर्वप्रथम ग्रामसेवक परीक्षेसाठी ग्रामसेवक परीक्षेचं स्वरूप काय आहे हे समजून घेऊया. त्यासाठी विषय कोणकोणते असणार आहेत, प्रश्नसंख्या किती असणार आहे, गुण किती असणार आहेत आणि पुस्तकं कोणकोणती वापरायची हे आज आपण समजून घेऊया. तर विषय असणार आहेत पाच. या पाच विषयांमध्ये मराठी, मराठीसाठी प्रश्नसंख्या आहे पंधरा आणि गुण आहे तीस. त्यानंतर आहे पुस्तके. तर मराठीसाठी मोरा वाळंबे आणि बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक. मी मागे पण एका व्हिडिओमध्ये आपणास पुस्तकं रेफर केलेली, त्यामध्ये बरेच जण मला म्हणत होते की हे पारंपरिक पुस्तकं विसरा, आता I B P S परीक्षा घेते. पण भावांनो, एक लक्षात ठेवा, परीक्षा I B P S घेऊ द्या किंवा टी सी एस घेऊ द्या, जिल्हा नियोजन मंडळ घेऊ द्या किंवा अजून कोणी घेऊ द्या, तुमचा कंटेंट बदललेला नाही आहे. हे पुस्तकं तेव्हाही उपयोगी होते, आजही उपयोगी आहेत. आणि फक्त ग्रामसेवक परीक्षाच हे एवढंच नाही तर M P S C, U P S C इतरही विभागांचे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात. तर त्यासाठी ज्या ज्या परीक्षांमध्ये मराठी विषय येईल त्या त्या ठिकाणी हे पुस्तकं तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. म्हणजे हेच पुस्तक वापरा असा माझा अट्टहास नाहीच आहे, परंतु शंभर पुस्तकं वाचण्यापेक्षा भारंभार भरती एक ना धड भारंभार चिंध्या आपण म्हणतो ना, एक ना धड भाराभर चिंध्या, तर असं होऊन जातं आपलं. तर त्यापेक्षा एकच पुस्तक वापरायचं, परफेक्ट आणि बेस्ट असं ते आपल्याला रिझल्ट देणारा असं आपण वापरायचे पुस्तक. त्यानंतर इंग्लिश, इंग्लिशचं सेमच आहे, पंधरा प्रश्न असणार आहेत तीस गुणांसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं. अजून तुम्हाला जर दुसरं पुस्तक म्हणजे योग्य वाटत असेल तर ते पण तुम्ही रेफर करू शकता. त्यानंतर आहे सामान्य ज्ञान, जी केसाठी सेमच आहे, प्रश्नसंख्या पंधरा, गुण असणार आहे तीस. तात्यांचा ठोकळा, विद्याभारती प्रकाशनचं पण एक पुस्तक आहे, तर ते पण तुम्हाला गुण मिळवून देऊ शकतो. त्यानंतर आहे अंकगणित व बुद्धिमत्ता, हे पण पंधरा गुण असणार आहेत, तीस मार्क. गणितासाठी आहे पंढरीनाथ राणे यांचं आणि अनिल अंकलगी यांचं बुद्धिमत्तेसाठीचं पुस्तक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा, सर्वाधिक गुण मिळवून देणारा घटक जो आहे तो म्हणजे आहे हा कृषी तांत्रिक घटक. चाळीस प्रश्न आहेत आणि ऐंशी मार्काला आहे. आणि यासाठी पुस्तके कोणती वापरायची आणि अभ्यास कसा करायचा हे आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तांत्रिक घटक, तर तांत्रिक घटक म्हणजे काय, कृषी व कृषीशी संबंधित इतर जे घटक आहेत तर त्या यामध्ये विचारले जाणार आहे. तर त्यासाठी तांत्रिक घट तांत्रिक घटक जे आहेत तर त्याचे चार भागामध्ये डिवाइड केलेले आहेत. पहिला आहे समाजशास्त्र, ब आहे पंचायत राज, क आहे कृषी आणि ड आहे इतर. तर असे चार प्रकार केलेले आहेत आणि प्रत्येक घटकावरती दहा दहा प्रश्न विचारले जाणार आहेत. गुण असणार आहे वीस. तर पहिला अ भाग आहे तो आपण समजून घेऊया, समाज मानसशास्त्र. तर समाज मानसशास्त्र, त्यानंतर दोन नंबर आहे समुदाय संस्था, तीन नंबर आहे समाज सुधारक, चार नंबर आहे सामाजिक समस्या, पाच नंबर आहे सामाजिक योजना, सहा नंबर आहे सामाजिक कायदे. तर हे सगळं आपल्याला अभ्यासावं लागणार आहे. तर समाज मानसशास्त्र ॲज अ ग्रामसेवक म्हणून काम करताना आपल्याला समाजात जावं लागणार आहे. वेगवेगळ्या व्यक्तींशी, वेगवेगळ्या प्रवृत्तीच्या लोकांशी आपल्याला तिथे काम करावं लागणार आहे, त्यांच्यासोबत आपल्याला डील करावं लागणार आहे. तर त्यासाठी समाज मानसशास्त्र आपल्याला अभ्यासणं फार गरजेचं आहे, म्हणून हा विषय इन्क्लूड केलेला असेल. त्यानंतर आहे सामाजिक योजना, सामाजिक कायदे, समाज सुधारक. तर हे सगळं घटक अभ्यासण्यासाठी आपल्याला टेक्स्टबुक आहे आठवी ते बारावीपर्यंतचे. त्यानंतर मासिक, लोकराज्य, शेतकरी यासारखे जे मासिक आहे त्यातून पण आपल्याला या घटकाचा आपल्याला अभ्यास करता येईल. त्यानंतरचा दोन नंबरचा जो घटक आहे तो म्हणजे पंचायत राज. तर पंचायत राज यामध्ये त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती, ती कोणत्या वर्षी झाली, काय बदल करण्यात आले, या यासारखे प्रश्न त्यावरती विचारले जातील. त्यानंतर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामीण, मग त्रिस्तरीय रचना, मग ग्रा ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ही जे त्रिस्तरीय रचना आहे मग त्यांची कार्य आहे, मग ग्रामपंचायतीची रचना, सदस्य संख्या किती, सात ते सतरा, मग लोकसंख्येनुसार कसे कसे सदस्य ठरवले जातात, ग्रामपंचायतीचे सदस्यांचे कार्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवकाचे कार्य, त्यानंतर त्यांची जबाबदाऱ्या, यासारखे आपल्याला यामध्ये घटक अभ्यासावे लागणार आहेत. त्यासाठी पुस्तक आहे किशोर लवटे सरांचं एक पुस्तक आहे. आणि त्यानंतर टेक्स्टबुक जे नागरिकशास्त्र विषयाचे टेक्स्टबुक आहे तर ते तर ते मी प्रत्येक याला टेक्स्टबुक का रेफर करते, तर आपल्याला सूक्ष्माकडून स्थूलाकडे जायचे आहे. म्हणजे आपल्याला आधी ज्या शॉर्ट कन्सेप्ट आहे छोट्या छोट्या त्या समजून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला मोठ्या याच्याकडे वळायचे. तर त्यामुळे हे टेक्स्टबुक आहे तर आपला पाया, आपली ती कन्सेप्ट जी आहे ती क्लिअर होणार आहे. त्यासाठी आपण आधी टेक्स्टबुक रेफर करा आणि नंतर मग बाजारात जे पुस्तकं येत असतात की एक हजार प्रश्नपत्रिकांचा संच किंवा एक हजार प्रश्न कृषी घटकावरती एक हजार प्रश्न, पंचायत राज घटकावरती एक हजार प्रश्न, आपण काय करतो ते पुस्तक आणतो, वाचतो, घोकंपट्टी करतो, परंतु आपल्याला कन्सेप्ट काही क्लिअर झालेली नसते. ऐन परीक्षेच्या वेळेस गोंधळ उडाला तर आपण पूर्ण ब्लँक होऊन जातो. आपल्याला वाचलेलं, पाठांतर केलेलं ते पण आपण पूर्ण विसरून जातो. तर त्यापेक्षा आपण सूक्ष्मातून स्थूलाकडे जायचं, आधी कन्सेप्ट व्यवस्थित समजून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपण जे म्हणजे प्रॅक्टिससाठी पुस्तकं मिळतात बाजारात ते आपण घ्यायची. तर हा ब भाग आपण बघितला. आता बघूया कृषी. तर कृषीमध्ये काय काय विचारलं जाईल? कृषी मूलतत्व, पीक उत्पादन, तंत्रज्ञान. आता हे जे आहे ना महाराष्ट्राच्या बाबतीतच आपल्याला जास्त फोकस करायचा आहे, विशेषतः आपल्याला ग्रामसेवक परीक्षेसाठी. आणि M P S C, U P S C आणि इतर ज्या परीक्षा असतील तर मग त्याची काठिण्य पातळी ही वाढत जाईल. तर आपण महाराष्ट्रापुरतंच आपण इथे पीक उत्पादन तंत्रज्ञान, मग मातीचे प्रकार, मग सिंचनाचे प्रकार, पीक हंगामी, त्यानंतर पिकावरील कीड, कोणत्या पिकावर कोणत्या प्रकारची कीड पडते, नंतर त्याचं संरक्षण कसं केलं जातं, त्यानंतर एक कडधान्ये, सामू, सामू म्हणजे पी एच जमिनीचा, त्यावर देखील प्रश्न येतो. नंतर पिकाच्या जाती आणि त्यांचं आता मग मगाशी मी सांगितलं पिकावरील कीड आणि त्या कीड पडल्यानंतर कोणत्या औषधाची फवारणी केली जाते, त्याचं संरक्षण कसं केलं जातं, तर त्या पद्धतीचे प्रश्न. नंतर जलसंधारण, तर हे जे कृषीचे जे घटक आहेत तर त्यासाठी हरिहर गायके सरांचं ऑर्किड प्रकाशनाचं एक पुस्तक आहे आणि त्यानंतर रंजन कोळंबे सरांचं पण कृषीशास्त्रासाठी पुस्तक आहे, तर ते आपण रेफर करायचं आहे. तांत्रिक भागामधील चौथा जो घटक आहे ड भाग इतर, तर इतरमध्ये काय आहे? आपत्ती व्यवस्थापन, ग्रामीण अर्थव्यवस्था विशेषतः महाराष्ट्रातील, त्यानंतर विविध योजना, मूलभूत संगणक ज्ञान, माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार, हे सगळे घटक असणार आहेत आणि त्यावरती प्रश्न आपल्याला विचारले जाणार. तर आपत्ती व्यवस्थापन, ग्रामीण अर्थव्यवस्था यासाठी जे पुस्तक आहेत या पूर्ण घटकासाठी, तर याच्यासाठी कोणतेही एक असं स्पेसिफिक पुस्तक नसणार आहे, तर वेगवेगळे आहेत. तर विविध योजना ज्या आहेत ना, तर महाराष्ट्र आता योजनांचे प्रकार, केंद्र केंद्राच्या योजना वेगळ्या, राज्याच्या योजना वेगळ्या. तर या ज्या लोककल्याणकारी योजना आहेत तर त्या तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या संकेत अधिकृत जे संकेतस्थळ आहे तर त्यावरती ते मिळणार आहेत. तर इतर घटकावरती प्रश्न विचारले जातात. आणि या व्यतिरिक्त आपण इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र हे या विषयांचे जे टेक्स्टबुक आहेत, त्यानंतर special M P S C, U P S C करणाऱ्या जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी पण मी सांगते की स्पेशल इतिहासासाठी जयसिंगराव पवारांचं पुस्तक आहे, भूगोलासाठी सौदी सरांचं पुस्तक आहे आणि एम एस सी I टीचं मी तुम्हाला सांगितलं टेक्स्टबुक आहे आणि वेबसाईट महाराष्ट्र शासनाचं अधिकृत संकेतस्थळ.
तर हे हे घटक करा. तर तांत्रिक घटक हा काही फार अवघड असा घटक नाही. आम्ही ज्यावेळेस परीक्षा दिली त्यावेळेस सुद्धा हे घटक होते. त्यावेळेस पण पंचायत राजवरती पण प्रश्न विचारलेले होते, कृषी घटकावरती विचारलेले होते आणि इतर म्हणजे संगणक ज्ञान वगैरे त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेले होते. समाज सुधारणा म्हणजे हे त्यावेळेस पण होतं, आता पण होतं. काही विद्यार्थ्यांचा असा गैरसमज झालेला आहे की पूर्वी तांत्रिक भाग नव्हता, आता तो ॲड झाला, तर तसं काहीच नाही. फक्त तुमची जी परीक्षा पूर्वी जिल्हा नियोजन मंडळ घ्यायचं तर ते आता I B P S घेत आहे. परीक्षेची काठिण्य पातळी थोडी आता स्पर्धा वाढली, त्यामुळे काठिण्य पातळी वाढणार आहे, तर आपल्याला सुद्धा त्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागणार आहे. आणि अशा प्रकारे तांत्रिक घटक मी तुम्हाला सांगितला, पुस्तकं पण सांगितली. आता त्याचा अभ्यास कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. आता काही I O P tips मी तुम्हाला सांगणार आहे. तांत्रिक घटक आपण आता ग्रामसेवक भरतीचे विषय समजून घेतले, पुस्तकं समजून घेतले, कोणत्या घटकाला किती गुण आहेत हे पण समजून घेतलं. आता मेन मुद्दा आहे अभ्यास कसा करायचा, तर त्यासाठी काही चार टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, जे माझ्या स्वतःच्या अनुभवातले आहे. माझे जे मित्रमैत्रिणी जे एम पी एस सी परीक्षा देऊन चांगल्या पदांवरती आज आहेत, तर त्यांच्याकडून पण काही टिप्स मी घेतलेल्या आहेत, त्या मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर पहिलं जे आहे ते म्हणजे पाठांतर करू नका. पाठांतर करू नका. त्याच्याने मग काय करायचं? पाठांतर करायचं नाही मग काय करायचं, बरोबर ना? तर पहिल्यांदा जी कन्सेप्ट आहे ना ती समजून घ्यायची. आता मराठी व्याकरण जे आहे ना, तर त्याच्यातल्या शब्दांच्या जाती, मग नंतर वाक्यांचे प्रकार, त्यानंतर प्रयोग, मग प्रयोगाचे प्रकार, आणि मग हे सगळं जे आहे ना, ह्या कन्सेप्ट आपण जर पाठांतर करत राहिलो ना तर ते लक्षात राहणार. ती कन्सेप्ट आधी आधी समजून घ्यायची आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं, म्हणजे उपयोजन करायचं. आता बघा, एखादं वाक्य तुम्हाला दिलं तर त्या वाक्यात कर्ता, कर्म, क्रियापद हे तुम्हाला लगेच समजलं पाहिजे. त्यानंतर त्या वाक्यात प्रयोग कोणता वापरला आहे, काळ कोणता वापरलेला आहे. जर समजा एखादी काव्यपंक्ती दिली तर त्याच्यात कुठला अलंकार वापरलेला आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे परीक्षेमध्ये त्याऐवजी दुसरी जरी एखादी काव्यपंक्ती आली तरी सुद्धा आपल्याला त्या शब्दातल्या जाती, त्याचा काळ, त्याचा प्रकार, त्यानंतर ती काव्यपंक्ती असेल तर तिच्यातला अलंकार हे आपल्याला ओळखता येईल. त्यामुळे पाठांतरावर भर द्यायचा नाही, तर आधी विषय समजून घ्यायचा, त्याच्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी त्या आधी आकलन करायच्या आणि मग पुढच्या एक ना धड भाराभर चिंध्या करायच्या नाही. मी आधीच सांगितलेलं आहे, शंभर पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक परफेक्ट करायचं आणि बेस्ट रिझल्ट देणारं जे असेल ते असं एकच पुस्तक करायचं. काय होतं, हा मित्र सांगतो ह्या प्रकाशनाचं चांगलं, तो मित्र सांगतो त्या प्रकाशनाचं चांगलं, खूप ढीग होतो पुस्तकांचा आणि एक पण अभ्यासला जात नाही. एकच करायचं, व्यवस्थित करायचं. त्यानंतर तीन नंबरची टीप आहे ती सराव.
आता मी सांगितलंय पाठांतर करू नका, सराव करा. पाठांतर आणि सराव याच्यात फरक आहे, लक्षात ठेवा. पाठ इथं मी तुम्हाला काय सांगितलंय की कन्सेप्ट आधी समजून घ्यायची, तिचं उपयोजन करायचं, म्हणजे व्यवहारात तिचा वापर करायचा, म्हणजे ते तुम तुमच्या जास्त लक्षात राहते. त्यानंतर आहे शॉर्ट बट स्वीट, जास्त पुस्तकं वाचायची नाही, एकच पुस्तक परफेक्ट करायचं आणि सराव. आता समजा तुम्ही मराठी व्याकरण आहे ना, त्याच्यातले सगळ्या म्हणजे ज्या ज्या कन्सेप्ट दिलेल्या आहेत ना, काळ, प्रयोग, वाक्यांचे प्रकार, त्यानंतर शब्दांच्या जाती, त्यानंतर अलंकार, असे वेगवेगळे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, हे सगळे तुम्ही केले. त्यानंतर त्याचा सराव हो करणं पण गरजेचं आहे ना. रोज तुम्ही स्वतःचं टाइम टेबल करा आणि मराठीला आज किती वेळ द्यायचा, इंग्लिशला किती वेळ द्यायचा, गणिताला किती वेळ द्यायचा असं ठरवून घ्या आणि त्याचा सराव करा. जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सोडवायच्या. त्यानंतर गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, तर त्याचे पण प्रश्न हे आपल्याला सरावाद्वारेच ते आपल्याला ते कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. त्यानंतर पुढचं जे आहे ते तुलनात्मक दृष्ट्या अभ्यास करायचा. आता बघा, तुलनात्मक दृष्ट्या अभ्यास म्हणजे कसा, आता जर जनरल नॉलेजचं जर घेतलं ना तुम्ही तर काठिण्य पातळी कशी वाढवत न्यायची मी सांगते तुम्हाला. महाराष्ट्र, भारत आणि जग. आता परीक्षेमध्ये विचारलं जाणार आहे फक्त तुम्हाला महाराष्ट्र पुरता, परंतु आपल्याकडे तुलनात्मकदृष्ट्या तुलनात्मकदृष्ट्या म्हणजे कसं, महाराष्ट्र, भारत, जग. आता समजा जनरल नॉलेजचं जर तुम्ही घेतलं तर असे तीन प्रकार करायचे. आणि आता आपल्याला परीक्षेत महाराष्ट्रापुरतंच जरी विचारणार आहे, परंतु स्पर्धा वाढलेली आहे, स्पर्धेमध्ये आपल्याला टिकायचं आहे आणि केवळ ग्रामसेवक भरती हाच फक्त व्ह्यू ठेवू नका, तर आपला व्ह्यू थोडा वाढवा आणि फक्त या ग्रामसेवक भरतीसाठीच अभ्यास करायचा असं नाही, तर इतरही परीक्षा असतात आणि त्यामध्ये सुद्धा काठिण्य पातळीनुसार प्रश्न विचारले जातात. तर आपल्याकडे आता वेळ आहे तर आपण थोडासा जास्तीचा अभ्यास करायचा, म्हणजे परीक्षाही आपल्याला सोपी जाईल. आता जनरल नॉलेजमध्ये जर विचारलं महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर, त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी, त्यानंतर विचारलं सर्वात उंच धरण, त्यानंतर विचारलं सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार, मग लोकसंख्येनुसार, मग हे तुम्ही.